हाय गाईस, नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण? आजच्या या नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. मी आलो आहे इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निवासस्थान या ठिकाणी. इथल्याबद्दल मी थोडीशी माहिती देणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये काय पूर्ण एवढी काय माहिती देऊ शकणार नाही, कारण व्हिडिओ हा लाँग होणार आहे. मी टप्प्याटप्प्याने मी तुम्हाला या इथल्या माय इथल्या या ठिकाणाबद्दल, निवासस्थाना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची निवासस्थानाबद्दल माहिती देणार आहे. हे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निवासस्थानचं प्रवेशद्वार. आता आपण याच्यामध्ये आतमध्ये जाऊया. बघा परिसर. चपला फोटो बाहेर काढले, आतमध्ये जावं लागते. एक पिंपळाचं झाड. मित्रांनो, ऊन खूप तपते, ऊन चांगलंच तपायला, कारण माझ्या पायामध्ये चप्पल वगैरे काहीच नाही आहे. या निवासस्थानमध्ये भीम अनुयायी दररोज येतात. इथे पाणी पिण्याची बी सुविधा आहे, शौचालय वगैरे सर्व सर्व प्रकारची सुविधा आहे. बाहेरून येणाऱ्या येणाऱ्यांचं पाहुण्यांचं पाहुण्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. कुठेही बाहेर आत आल्यानंतर कुठं बाहेर जायची गरज नाही. आतमध्ये याच्या आतमध्ये बी आपण जाणार आहोत. परिपूर्ण काही या व्हिडिओमध्ये मी आजच्या आज मी तुम्हाला संपूर्ण दाखवू शकणार नाही, टप्प्याटप्प्याने दाखवणार आहे.
सावित्रीबाई फुले, राष्ट्रमाता मा जिजाऊ. हा बघा पूर्ण माहिती. देवगिरी बुद्धविहार, स्थापना दिनांक पंचवीस बारा एकोणीसशे छप्पन या दिवशी या ठिकाणी आलेले त्या त्यावेळेचा प्रस प्रसंग. बुद्ध मूर्ती तुम्हाला परत दाखवेल तुम्हाला, परत एकदा बघून बघून घ्या. मित्रांनो, आजच्या वेळेमध्ये एवढंच. बाकीचे राहिले राहिलेली माहिती आणि व्हिडिओ पुढच्या वेळेस मी काढणार आहे. तोपर्यंत नमस्कार.